नमस्कार मंडळी, पंढरीची वारी घेऊन तुमच्या दारी मी अजित थोरबोले, महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी विठाला. आळंदी ते पंढरपूर पायी वारीचं हे आपलं तिसरं वर्ष आहे आणि आज पालखी जेजुरीहून थेट आले आहे वाल्हेला. वाल्हे हे सगळ्यात जवळचा टप्पा आहे वारीतला असं मला वाटतं, कारण 10 किलोमीटरचं फक्त अंतर आहे आणि हे अंतर दुपारपर्यंतच पालखी सगळं पूर्ण करते. मग इथे आल्यावर काय होतं ते तुम्हाला सांगतो मी. हो, आता जी मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे ना ती जरा तशातली गोष्ट आहे हो, म्हणून जरा हळूच सांगतो. काय आहे ना, वाल्हेला आलं ना हे असं मोकळं रान आहे, मोकळं रान दिसलं आणि आपली माणसं, मोकळं रानात काय असतं, गार गार हवा, मग हवा आणि मग काय पुर्रुक पुर्रुक, येस तेच तेच पुर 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 पुर. तर प्रॉब्लेम <laughs> तर इथे आहे ना तेच होतं की काय होतं, हे असं मोकळं रान दिसलं ना मला पण मोह आवरत नाही की कुठेतरी लांब जाऊन मस्त मस्त व्हिडिओ घ्यावे. पण काय होतं म्हणजे आता मी कसं, आता काय आहे, सरकारने सगळी सोय केलेली आहे, पण <laughs> तिच्या गावात रागवू नका. आता काय होतं ना, मला दरवर्षी हाच प्रॉब्लेम आहे. इथे ना सगळ्या राहोट्या होड्या होट्या, हे आपलं जे आहे ना हे काय म्हणतात तंबू, तर ते सगळे तंबू आपले रेल्वे ट्रॅकच्या साईडला लागलेले असतात सावकाश दुपारीच येऊन. मग माणसं येतात दुपारी जेवतात. आणि ह्या वेळेस जेव्हा मी इथे येतो संध्याकाळी 4च्या दरम्यान वगैरे, तर ते डोंगरभर पसरलेले असतात. म्हणजे अक्षरशः मी एका ठिकाणी खूप लांबपर्यंत गेलो की तिथं कोणीच नसेल, मस्त छान व्हिडिओ करू सिनेमॅटिक. तर मला जोरात आवाज आला हो, मला वाटलं माझं काय म्हणजे पडलं बिडलं. <laughs> मग मी म्हटलं पाठी वळून बघायचं की नाही असा विचार केला, पण नाही बघितलं, कारण माझ्या नाकाने सांगितलं पाठी काहीतरी चाललंय. <laughs> मग मी पुढे तसंच उठलो, <laughs> बॅग धरली माझी आणि आपला पताका घेऊन निघालो, आलो खाली. आता खाली जिथे आलोय तिथे जरा माणसं आहेत, त्याच्यामुळे इथे काय जास्त प्रॉब्लेम नाही आहे असा आवाजांचा वगैरे. तर ह्या व्हिडिओचे दोन टप्पे आहेत. पहिला टप्पा हा आहे की ज्यात मी माझं मनोगत सांगतो आत्ता जे आहे, आणि दुसरा टप्पा जो आहे ज्याच्यामध्ये मी वाल्हेला जेव्हा येतो दरवर्षी तर मी फक्त माणसं बघतो जी मला दिसतात, मग त्यांचे चेहरे, त्यांचे मन, त्यांचं जे काय असेल ते मला ते जे आवडतं ते मी टिपतो फक्त, आणि त्याच्यावर एक छानसं व्हॉइस ओव्हर करून तुम्हाला ऐकवतो जे सिनेमॅटिक वाटतं. तर ते 2 मिनटं झाले, आता सिनेमॅटिकवाला ते सुरू करतो मी. त्याच्या आधी मला सांगायचं आहे की खूप लोकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला या स्पर्धेला, काही नाही प्रतिसाद दिलाय, पण हा काही लोकांनी खूप चांगले चित्र काढले त्यार, काय फोटो काढले त्या मुलाने, तर काय रील केलंय. असे रील बनवा ना, मला एकदम भारी वाटतंय. मी तुमचं शेअर करतो बोललो ना, टॅग करतो, नाव घेतो तुमचं, अजून काय पाहिजे, करा ना काहीतरी भारी भारी मस्त मस्त. मी पण खुश ना, म्हणजे मला पण असं जरा प्रोत्साहन. हा दमलो रे दमलो, हवेचा आनंद घेतो. ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा वेळ अर्थात दुपारचीच. मी निवांतपणे आपल्या वाल्हेकडे चाललो. सुरुवातीलाच लागलं ते वाल्हेचं हे आरोग्य केंद्र, जिथे फुकट गोळ्या घेणाऱ्यांची गर्दी जमा झाली होती. <laughs> सर्व गोष्टींना दुर्लक्ष करून परत वळून न बघण्याच्या ठाम निर्णयावर मी चालू लागलो. हळू हळू हळू. कोणी वारकरी दुपारच्या भर उन्हामध्ये अर्धवट बांधलेल्या पुलाच्या खाली सावलीत बसले होते, तर कुठे काही वारकरी अजूनही आपला बोझा बिस्तरा घेऊन चालतच होते. कुठं भर उन्हात दुपारची शॉपिंग चालू होती, तर कुठं भर उन्हात काही मंडळी सावलीत पडून होती. कॅमेरा कुठं पण ठेवून रेकॉर्डिंग करावं असेच सगळे सीन. त्यात आपल्याकडे तर कॅमेरा दिसला की त्या डोकावून बघायची पद्धतच आहे, नाही का? <laughs> काय वेगळं वाटतं, काय खुळ्या लोकांच्या मनात त्यांनाच माहिती बाबा. मी तर जे चांगलं वाटतंय ते रेकॉर्ड करत होतो. एका ठिकाणी जेव्हा मी ह्यांना बघितलं ना, मला एखाद्या पिक्चरचा शेवटचा सीन असावा असंच वाटलं होतं की लेकरू आले आईला न्यायला आणि आई चालली आनंदाने लेकरासोबत. <laughs> ते रंग, ते चित्र खूपच सुंदर होतं. हळूहळू बारक्या बारक्या दिंड्या आपापल्या स्थळी पोहोचत होत्या. उन्हामध्ये काही काही दुकानं मांडून बसलेली माणसं उगाच माशा मारत गिरायकाची वाट बघत बसले होते. दुपारच्या वेळेला पण लोकांना चहा लागतोच आणि त्यात फुकट म्हटल्यावर कोण सोडतंय? फुकट चहाची होणारी गर्दी हे एक आकर्षणाचा बिंदू आहे. उत्साह बघा आजोबांचा. काही मंडळी दुपारीच आपल्या पाल्यात येऊन आरामशीर झोपून बाहेर डोकावून बघत होती, तर काही ठिकाणी 4-5 टाळकी म्हणजे वयोवृद्ध आजी आजोबा चर्चा करत आपापल्या कामाला तिलांजली लावत होते. गावाकडचे हे बारीक रस्ते, ह्या वाटा काही वेगळीच गोष्ट सांगतात. काही ठिकाणी ट्रकवर बसणारे वारकरी बाहेरच्या हवेचा आनंद घेत बसतात.
1 लिटर झाले, हे 2 लिटर. माऊली, तुझंच काय व्यवसाय जोरात चालू आहे? नाही, चांगलं आहे, चांगलं. हा, टाका टाका, काय खाताय ते खाऊ द्या. हा हा चला जाऊ दे बोल.
अतिशय आकर्षक आणि तुमचं लक्ष वेधून घेईल अशी ही गाड्यांवरची सजावट नेहमीच बघायला मिळते वारीत मला. वय, नातं, उत्साह, जिद्द आणि बऱ्याचशा गोष्टींच्या पलीकडचं हे वारीचं चित्र. कुठे दोन मित्र सर्वांपासून लांब शांत बसलेले, तर कुठे काही मंडळी हसत हसत नाचत नाचत वारीत येतच होती. निवांत ट्रकच्या खाली पडलेली माणसं बघितली आणि रेकॉर्ड करायचा मोहच आवरला नाही मला. एकच पाणी जेव्हा 3-4 रूपात पाहायला मिळतं तेव्हा हे असं चित्र दिसतं. हेच पाणी पोटात, हेच पाणी पायांवर, हेच पाणी कपड्यावर, हेच पाणी चेहऱ्यावर. चालून थकलेली, भुकेने व्याकुळलेली माणसं. हे बघा. <laughs> अनपेक्षितरित्या या गर्दीत जेव्हा मी अशी काही माणसं पाहतो जे तल्लीन असतात स्वतःत, छान वाटतं बघून. ह्या सर्वांना पाहत पाहत अनेक डोंगर पार केले. असेच <laughs> ह्या दिंड्यातून त्या दिंड्यातून मार्ग काढत मी अशा रंगीत ठिकाणी पोहोचलो, जिथे दोन मैत्रिणी, दोन शेजारणी, एकाच दिंडीत अनोळख्या असलेल्या पण आता मैत्री झालेल्या काही बायका आपापली दैनंदिन कामं करण्यात व्यस्त होत्या, तर काही पुढच्या कामाच्या तयारीत होत्या. कोणी पाणी भरतंय, कोणी भांडी घासतंय.
काय होय?
हे भारी दिसायला लागले, दिसायला सुंदर दिसतंय म्हणून काढतो व्हिडिओ.
हा. कोणता?
हेच
होय, नमस्कार.
बघायला मिळत नाही ना असं कुठं.
असं काय? हा, एवढं जेवण तुम्ही कोण देऊ घरी?
हा
प्रवासात म्हणून होय.
हा.
नाही धुवावं लागतं त्याला.
वेगळ्याच समाजातली लोकं असावीत असा अंदाज आहे माझा, कारण काहीतरी वेगळाच भजन प्रकार होता हा जे ते सुरू करणार होते, पण तयारी नव्हती म्हणून रेकॉर्ड नाही करता आलं. असोत. आणि हा तो पॉइंट जिथला हा शॉट घेतल्याशिवाय वाल्हेचा व्हिडिओ पूर्णच होऊ शकत नाही.
दिंडीत आल्यावर, वारीत आल्यावर अनेक कायापालट होतात हे स्वतः डोळ्यांनी पाहिले मी. एकत्र स्वयंपाक करण्याची पद्धत, एकत्र राहण्याची पद्धत, एकत्र जगण्याची पद्धत वारी तुम्हाला शिकवून जाते. फक्त चालता चालता इतरत्र जरी डोकावलं तरी अशा अनेक गोष्टी तुम्हाला बघायला मिळतात ज्या बघून वाटतं की आपण वारीचा भाग व्हावंच, एकदा का होईना. एकत्र जेवताना, पंक्तीत खाताना पोट जास्तच भरतं जरा. वाढणारा माणूस जेव्हा प्रेमाने घ्या की तुम्ही नको नको, घ्या की नको नको, त्यात तर वेगळीच मजा येते बघा खाताना, <laughs> नाही का? हे सगळं अनुभवून झाल्यानंतर म्हटलं आता माऊलींकडे जायलाच हवं. म्हणून गर्दीतून वाट काढत काढत माऊलींच्या दिशेने आगेकूच केली. सर्वच जण राहुट्या जिथं राहतात तिथं माऊली कसे काय बंगल्यात राहतील, नाही का? माऊलींची ही राहुटी, माऊलींचं हे आश्रय, माऊलींचा हा विश्रामगृह. सूर्य मावळत चालला होता आणि रंगांची उधळण सुरूच होती. विसाव्याच्या बाहेरच जागेवरच माऊलींचा प्रसाद माऊलींना अर्पण करण्यासाठी हे यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स, हावभाव बघा फक्त.
नातवंडासाठी शॉपिंग, काहीतरी घेऊन जायचं, पण काहीतरी घेऊनच जायचं म्हणून केलेली ही शॉपिंग. खिडकीतला मुलगा बघा कसा बघतोय. हा एक नवीनच प्रकार आहे बरं का, म्हणजे ओळखीचा आहे पण वारीमध्ये पण आहे, ह्याचं मला आश्चर्य वाटलं आणि ह्यांना सुद्धा, म्हणून ह्यांचाही व्हिडिओ आणि ह्या आश्चर्याचाही व्हिडिओ काढलाय. पैसे द्यायला लावू नये म्हणून पहिले लावल्या लावल्याच बोलतो की काहीतरी पा लावलाय राव.
तर मंडळी, आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. इथून पुढे खऱ्या अर्थाने वारी सुरू होते असं मला वाटतं, किंवा वारीचा दुसरा टप्पा जो की खरा टप्पा आहे असं मला वाटतं, कारण इथे ती चमकोगिरी वगैरे नसते. इथून पुढे आता थेट रिंगणामध्ये ते चमको चमकोवाले लोक येतील. इथून पुढे खऱ्या अर्थाने वारीला जो रंग चढतो, हिरवा रंग, मातीचा रंग, गुलाबी रंग, ओला चिंब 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 भिजलेले नभ भिजलेले, दाटून दाटून मजले, आगले लगजा मगले पगले टगले. <laughs> कविता करणार होता ना तुम्ही, कविता कधी करणार? ओले वाळू निळे वाळू, बाळ बाळू रे काळू रे, कळकळ पळून तळ तळ तळून बळकळ काळू आळू रे, अशा कविता करा छान छान. <laughs> आजचा व्हिडिओ लय फनी झालाय ना, काय झालाय, कसा वाटतो सांगा कमेंट करून. तोपर्यंत बोला जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल.
मी प्रमोद घोरपडे, हडपसर, पुणे. तुमचे व्हिडिओ मी पाहतो, खूप छान व्हिडिओ असतात. आता जे काही तुम्ही 2024च्या वारीमध्ये वारीचं पूर्ण दर्शन घडवताय, ते आमच्या आईवडिलांना पूर्ण वारी घरी बसून बघायला मिळते. त्याबद्दल आपले खूप खूप आभार आहे.
रे नो र ना र ना ना रे नो रे.